नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने गणेश उत्सव हाऊसफुल. आता नवरात्र उत्सवाची बुकिंग सुरू. आपल्या उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आजच बुक करा चांडाळ चौकडीचे तात्या अर्थात navnath dhame यांचा सर्व महिलांचा आवडता कार्यक्रम, मनोरंजनाचा मास्टर ब्लास्टर, संगीत होम मिनिस्टर.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अहो, त्या सध्याचं काय घेऊन बसले, त्यांनी परत काय कुठं नाही केलं माहिती का तुम्हाला?
परत केला का?
परत.
पाहिला त्या सध्याला लई चोपला म्हणायचा.
चोपला नाही, कुत्रीची ऐकत हाणला.
थांबा जरा, एवढं नका.
अगे एवढं नका, लय लागले बायको.
कुणी सांगितलं गणपती बघायला पुण्याला जायला? हा, बोंबलत गेलेत गेलेत गेलेत, एकटे गेलेत.
अरे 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 अरे, काय झालं रे या सध्या? फार सट्ट्या पट्ट्या लावल्या, तुझा फार पट्टा झाला रे.
संध्याकाळी असं गणपती पाहता पाहता ते पाठ बांधते मला म्हणले इकडून अंधारातून जाऊ शॉर्टकट, आणि ते गेलेलं पुढं आणि मला माग अंधारात धरलेलं चोरांनी.
काय बोलता?
घेतलं पाकिट काढलं, इकडून हे काढलं, बाक
अयो बाक अयो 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 अयो.
आता त्याला हायच की सवय घरी मार खायची तशी पण.
तशी सवय असून काय करतो मग? चार चौकात हाणायचं म्हणजे सोपं नाही.
तो सध्या कधी कुठं ना करणार नाही असं नाही, तो सदा ना कदा सारखा काही ना काही करतच असतो.
त्याच्या अडचणी कधी संपतच नाही.
समजे म्हणलं गणपती पाहता पाहता जर कोणी हरवलं तर शनिवार वाड्यापाशी यायचं.
हरवलं अगदी बरोबर, आमच्या लहानपणी असं होतं.
पण किती गर्दी असते पुण्याला.
अगं मग तिकडे चांगले देखावे राहते बायको, म्हणजे जिवंत देखावे राहते, जिवंत देखावे.
बाकीचे कोणालाच नाही हाणला, तुला एकट्यालाच कसं काय हाणला रे?
अहो मला कळलंच नाही मी कस काय चुकलं राव, त्याच्यातून ही सगळी पळून गेली.
लय लागलं का रे?
आबा, या बघा ना, मुक्का दिलाय, मुक्का मुक्का मार दिला.
मुक्का
तुम्हाला परत सांगून ठेवते, माझ्या नवऱ्याला नादीला लावायचं नाही, त्याला कुठं न्यायचं नाही, समजलं का?
गणपती पहिला पुण्यात गेल्याच्या नंतर आम्ही जवळ 7-8-10 जण होतो. गेलो बाबा, गेल्याच्या नंतर तिथे गेलं लगेच लगेच त्यातला आमचा एक जरा हुशार होता, तो पुण्यात पुण्यात राहिला होता ना कॉलेजला, तो म्हणला पडा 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 पडा, ह्या मानाचा पहिला गणपती. लगेच आम्ही पटकन पाया पडलो. लगेच तो पुढे घेऊन गेला, ते पुन्हा पडा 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 पडा, हे कुठला तरी मानाचा दुसरा गणपती, लगेच आम्ही पाया पडलो. पुढे लगेच त्यांनी आम्हाला इकडून तिकडून गेलो, नेलं, लगेच मला पडा पडा पडा, हे तिकडून आवला गणपती, लगेच आम्ही पाया पडलो. त्याच्या आणखीन पुढे गेलो, मरणाची गर्दी, तो पाया पडायच्या आधीच लगेच आम्ही पाया पडून घेतलं. तो म्हणला अरे हे तर कशाला पाया पडला? म्हणलं लाईन लागली ना म्हणलं दर्शनाला. अरे म्हणला ते महानगरपालिकेचा सार्वजनिक संडास आहे.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.